आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या 193व्या पुण्यतिथी निमित्तानं धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुका बेरड, बेडर रामोशी आणि जयमल्हार क्रांती संघटनेच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. उमरगा शहराच्या बायपास रोडजवळ असलेल्या आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक चौकात उमाजी नाईक यांना अभिवादन करून पूजन करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष संताजी चालुक्य, आश्लेष भैया मोरे मित्रमंडळाचे अध्यक्ष विशाल काणेकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक किरण कुकुर्डे यांच्या प्रमुख उपस्थितीत या चौकात अभिवादन करत जयघोष करताना दिसून आले. सर्वप्रथम उमरगा नगरपालिकेसमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर राजे उमाजी नाईक यांच्या प्रतिमेचं पूजन करून आदरांजली वाहण्यात आली. तदनंतर बायपास रोड येथील आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक चौकात आदरांजली वाहून या चौकाच्या शेजारीच रक्तदान शिबिराला सुरुवात करण्यात आली. या रक्तदान शिबिराला युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद भेटत असल्याचं चित्र दिसून आलं. प्रत्येक रक्तदात्यास मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र आणि एक भेटवस्तू देण्यात आली. यावेळी आमदार प्रवीण स्वामी, तहसीलदार गोविंद येरमे आणि नायब तहसीलदार रतन काजळे आदींनी या रक्तदान शिबिराला भेट देऊन आयोजकांचं प्रोत्साहन वाढले असल्याबाबत अशोक मम्माळे यांनी सांगितलंय. बेडर, बेरड, रामोशी आणि जयमल्हार क्रांती संघटना उमरगा तालुक्याच्या वतीनं आयोजित या रक्तदान शिबिरात अशोक मम्माळे, महेश व्हनाळे, नितीन कुकुर्डे, दिलीप कलमले, कृष्णा जमादार, नागनाथ कोराळे, मारुती पाटील, कन्हैया बोखले, सचिन जमादार, गोपाळ वासुदेव, ज्ञानेश्वर एम्पाळे, रायण्णा बोखले, शाहूराज जमादार, राहुल खवडे, नेताजी मंडले, तुकाराम मम्माळे आणि काशीनाथ जमादार आदी युवकांनी पुढाकार घेतला.
उमरगा येथे आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांची 193वी पुण्यतिथीनिमित्त आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यानिमित्ताने सर्वप्रथम मी आश्लेषभाई मोरे मित्रमंडळाच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देतो. आज रक्तदानाची इतकी गरज आहे की सर्वात जास्त दान कुठलं सर्वात श्रेष्ठ असेल तर ते रक्तदान श्रेष्ठ आहे. पण या निमित्ताने आज ब्लड बँकेमध्ये जमा झाल्यानंतर काय जे गरजू लोकांना जे रक्त लागणार आहे ते या माध्यमातून आज रक्त पुरवठा होईल आणि हे चांगला फार उपक्रम आहे. कुकुर्डे साहेब, आमचे ममाळे साहेब, आमचे कलमले साहेब, जे कुणी या सगळ्यांनी यामध्ये सहभाग घेतला त्या सर्वांचे मी अभिनंदन आणि शुभेच्छा देतो.
देशभर आजही बाहेर देशामध्ये ज्या गुप्त ह्या संदेश जो गुप्तहेर जो कसा असावा याबद्दल जे जगामध्ये शिकवलं जातं त्याच्यामध्ये सुद्धा उमाजी नायकांचं एक नाव घेतलं जातं. कारण म्हणजे तसा व्यक्तिमत्व होणं नाही कुठेही, म्हणजे एकदम म्हणजे ते हे आहे. आणि या निमित्तानं रक्तदान शिबिर घेऊन जे इतकं सामाजिक सौंदर्य जपण्याचं काम उमरगा तालुक्यातील सर्व बेरड समाजाच्या राम समाज म्हणजे बेरड समाजाच्या लोकांनी युवकांनी घेतलं आहे, त्याबद्दल त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि
राजे उमाजी नाईक पुण्यतिथीनिमित्त जे माझ्या तरुण मित्रांनी जे रक्तदानाचं मोठं उपक्रम राबवलेला आहे, हे खरंच अभिमानास्पद आणि त्यांचं कौतुक करणं करेल तेवढं कमी आहे. आणि खरंच आज रक्तदान ही काळाची गरज आहे. तर आज रक्तामुळे कुठल्या तरी एका गरजू व्यक्तीचा प्राण वाचेल आणि ह्याच उद्देशानं प्रत्येकानं असं रक्तदान करून असंच पुढं कार्यक्रम व्यवस्थित वर्षानुवर्ष चालत राहू हीच परंपरा. आणि
वर्षापासून आम्ही राजे उमाजी नाईक यांची पुण्यतिथी परत जयंती नवीन उपक्रमाने साजरी करतो. यावर्षी सुद्धा आम्ही रक्त डोनेट करून आपलं सामाजिक उपक्रम करून आपली उमाजी नाईक यांची पुण्यतिथी साजरी केलेली आहे.
प्रतिनिधी sachinbidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.